नमस्कार, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं खमंग मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चटपटीत तोंडाची चव वाढवणारी डावी बाजू म्हणजे लोणचे. पावसाळा सुरू झाला की बाजारामध्ये लिंब आणि पोपटी रंगाच्या मिरच्या दिसायला लागतात. त्याची खारातली मिरची खूप छान लागते. मिरचीचं लोणचं कसं करायचं त्याची रेसिपी आज मी दाखवणार आहे. मिरचीचं लोणचं किंवा खारातली मिरची करण्यासाठी अशा या पोपटी रंगाच्या कमी तिखटाच्या मिरच्या घ्याव्या आणि त्याच्यासाठी आपल्याला लिंबू लागणार आहे. तर आपल्याला थोडा हिंग, मोहरीची डाळ, मेथी दाणे, थोडी हळद आणि मीठ लागणार आहे. शेंगदाण्याचं तेल पण थोडंसं लागणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला ह्या मिरचीचे वरचे देठ काढून घ्यायचे आणि छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे असे छोटे छोटे मिरचीचे तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. कारण वीस ते बावीस मिरच्या होत्या, त्या मी स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतल्या होत्या पुसून आणि त्याचे असे छोटे छोटे आकाराचे तुकडे करून घेतले आहे. आता आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी साधारण अर्धी वाटी मी मोहरीची डाळ घेतली आहे आणि एक चमचा मेथी दाणे घेतले आहे. हे आपल्याला आधी थोडं भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी आपल्याला हे थोडे मेथी दाणे भाजून घ्यायचे आहे. अगदी दोन मिनटं ह्याला भाजायचं आहे, खूप जास्ती भाजायचं नाही आहे. जास्त भाजल्या गेले तर जास्ती कडवट लागतात, त्यामुळे मंद आचेवरती अगदी दोन मिनिट आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. मेथी दाणे भाजून झाले, आता मी हे काढून घेते. आता यामध्येच मोहरीची डाळ पण आपण थोडी भाजून घेऊ. ही साधारण अर्धी छोटी वाटी मेथीची डाळ आहे किंवा दोन टेबलस्पून घ्यायची. मॉइश्चर घालवण्यासाठी आपल्याला ही थोडंसं भाजून घ्यायची आहे, पण मी काढून घेते आहे. आता याच कढईमध्ये मी हे मीठ पण थोडंसं भाजून घेणार आहे. हे पण अर्धी वाटी घेतलं आहे. हे अगदी दोन मिनटं याला आपल्याला मॉइश्चर घालवण्यासाठी परतून घ्यायचं आहे. मीठ पण आपलं भाजून झालं आहे. आता याच कढईमध्ये मी शेंगदाण्याचं तेलही गरम करून घेणार आहे. हे शेंगदाण्याचं तेल अर्धी वाटी हे पण गरम करून घ्यायचं आहे. हे चांगलं आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालं आहे, यामध्ये मोहरी घालून घेऊ. मोहरी चांगली पूर्ण फुटू द्यायची आणि मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालं आहे, मोहरी फुटायला लागली आहे. आता गॅस बंद करणार आहे मी. हे पूर्ण चांगली फुटू देणार आहे आणि तेल पूर्ण गार होऊ द्यायचं आहे आपल्याला. पूर्ण थंड झालं की मग आपल्याला ते लोणच्यात टाकायचं आहे. मोहरीची डाळ मगाशी आपण जी भाजून घेतली होती ती थंड झाली आता, ती आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायची आहे. त्यामध्ये हे मेथी दाणे पण घालायचे आहे. यातले अर्धेच मेथी दाणे मी घालणार आहे.
अर्धा चमचा मेथीदाणे फक्त मी यामध्ये घालणार आहे. मोहरीची डाळ आणि मेथीदाणे आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे आहे. हे असं बारीक झालं आहे. आता हे आपल्याला मिरच्यांमध्ये घालून घ्यायचं आहे. आता हा बारीक केलेला मसाला आपल्याला या मिरच्यांमध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडी हळद आपल्याला ह्याच्यात घालायची आहे. एक चमचा हळद मी याच्यात घालते आहे. त्यानंतर हिंग, हा हिंग सगळा मी यामध्ये घालते आहे, साधारण दीड चमचा आहे. मिक्स करून घेऊ. त्यानंतर मीठ यामध्ये घालते आहे. तीन मोठे चमचे मीठ मी यामध्ये घातलं आहे. हे थोडंसं सगळं मी अंदाजानेच घालते आहे. मीठ तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही परत घालून घेऊ शकता. थोडंसं मीठ जास्ती लागतं लोणच्यामध्ये, पण एक चमचा मीठ मी यामध्ये घालते. हे सगळं मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आता आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. तर इथे मी दोन लिंब घेतली आहेत, त्याचा रस घालणार आहे. सुरुवातीला मी दोन लिंबाचा रस घालते आणि मग लागलं तर आणखीन घालणार आहे. हा मसाला त्या मिरचीला पूर्ण कोट होईल इतका लिंबाचा रस आपल्याला घालायचा आहे. थोडंसं मला कोरडं वाटतंय, मी आणखीन एका लिंबाचा रस यामध्ये घालते. लिंबाचा रस थोडासा जास्ती झाला तरी काही हरकत नाही. आणखीन एका लिंबाचा रस आपण यामध्ये घालून घेऊ. एकूण तीन लिंबाचा रस मी यामध्ये घातला आहे. मिक्स करून घेऊ. मग अशी गरम केलेलं तेल पूर्ण थंड झालं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे. हे गरम केलेलं तेल पूर्ण थंड झालं आहे, तर आपण हे या मिरचीमध्ये घालून घेऊ.
हे सगळं तेल मी यामध्ये घालते आहे. साधारण अर्धी वाटी तेल होतं हे. मिक्स करून घेऊ. मस्त आपलं हे मिरचीचं लोणचं तयार झालं आहे. एक दिवस साधारण याला मुरायला लागतो. याच्या पि-, फोडी पिवळ्या पडल्या की हे आपल्याला खायला तयार आहे. खूप छान लागतं चटपटीत. एक दिवस असंच हे झाकून ठेवायचं आहे. उद्यापर्यंत ते मुरेल आणि मग ते आपल्याला बरणीत भरून ठेवायचं आहे. खूप मस्त लागते ही खारातली मिरची. तुम्ही पण करून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.